समृद्धी महामार्गावरून आपण थेट लाईव्ह आलेलो आहोत. समृद्धी महामार्गाबद्दल परळीतील जे नागपूरच्या दिशेने आलेले अधिवेशनासंदर्भात वेगवेगळी माहिती आपल्या नेत्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेली मंडळी जी आहेत ते या समृद्धी महामार्गावर आहेत आणि समृद्धी महामार्गाबद्दल त्यांना काय वाटतं, हा समृद्धी मार्ग कसा बनलाय, वेगळी चर्चा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करूयात. तात्या, कसा वाटला समृद्धी महामार्ग?
आज आम्ही तीन दिवस झालो नागपूरमध्ये. जेव्हा नागपूरमध्ये अधिवेशनाला आलोत, आमच्या लाडके नेते आदरणीय नामदार धनंजय मुंडे साहेब, लोकनेत्या पंकजाताई मुंडे, अनेक आमदारांच्याही काही भेटी घेतल्या. नागपूरमध्ये आल्याच्या नंतर मला तर वाटतंय बघा, काही त्या आता जे काही विरोधक आरडत आहेत ना, किंवा त्या मशीनमध्ये घोळ आहे, कशात काही कशातच घोळ नाही. ह्यांचा जी नितीन गडकरी साहेबांनी जी काही विकास केला आहे, फडणवीस साहेबांनी जी काही विकास केला आहे, त्या विकासाला लोकांना मत दिलं असं वाटतंय. आज त्या ह्या समृद्धी महामार्गावर मी आज बघत असताना अरे इतकी शिस्त, एवढी क्वालिटी रोडची, आणि नितीन गडकरी साहेबांना आपल्याकडे बी आपल्या नामदार धनंजय मुंडे साहेबांना रोड दिलेत, तिथंच आपण बघत होतो. समजा आतापर्यंत परळी आंबेजोगाई रोड असेल, बीड परळी रोड असेल, बायपास रोड असेल, सिरसाळा परळी रोड असेल, धर्मापुरी परळी रोड असेल, ही जी बजेट आपल्याला नितीन गडकरी साहेबांनी दिले ते आपल्याला वाटायचं आपल्यालाच लय बजेट दिले काय की, पण जेव्हा ही समृद्धी महामार्ग बघितला तर मला खरंच वाटतंय नितीन गडकरी साहेबांचे आभार व्यक्त करावं, कारण रोडची क्वालिटी, शिस्त आणि त्या नागपूरमध्ये असणारे काही ब्रिज एक वेगळे मला त्या ठिकाणी दिसले. असा विकास करणारा विकास महापुरुष या नागपूरला हे दोन्हीही मुख्यमंत्री आणि गडकरी साहेब हे जन्माला येऊन काहीतरी भाग्य समजतो ह्या लोकांचं. जसं की आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये बारामती बघितल्याच्या नंतर मला खरंच शेठ बरोबर आहे का, बारामतीच्या झाडाचा क्रमांक सुद्धा दादा सांगू शकतात किंवा ह्या एकशे सत्तरव्या किंवा एक हजार एक झाड कसं काय वाढलंय म्हणून अधिकाऱ्याला विचारतात.
बिडगर साहेब, तुम्हाला काय वाटतंय समृद्धी महामार्गाबद्दल?
समृद्धी महामार्गाबद्दल असं वाटतंय की हा जर ह्या धर्तीवर पाहिल्याच्या नंतर आपण आउट ऑफ कंट्रीमध्येच म्हणत होतो की असे रस्ते असतात, तसे रस्ते असतात, पण समृद्धी महामार्ग पाहिल्याच्या नंतर असं वाटतंय की भारताचीच नाही, भारताचीच सुधारणा नाही तर महाराष्ट्राची पण सुधारणा झालेली आहे. आणि महाराष्ट्राच्या सुधारणेमधून असं दिसून येतं की एवढं सुंदर क्वालिटीचं काम समृद्धी महामार्गाचा झालेला आहे आणि त्या कामाच्या अनुषंगानं त्याच्या पुढं आणखीन एक विषय असा आहे की जेणेकरून न परळ नागपूरवरनं मुंबईला जाण्यासाठी लोकांना दोन दिवस लागायचे, ते आज नागपूर ते मुंबई एक हजार किलोमीटरचा प्रवास लोकांचा नऊ नऊ घंट्यामध्ये कव्हर होतो. ह्याच्यापेक्षा अजून महत्त्वाची बाब काही नाही आहे. आणि या बाबेच्या पुढं जर पाहिलं तर कामाची पण तशी परिस्थिती आहे आणि नागपूर हे आपली उपराजधानी आहे, मुंबई ही राजधानी आहे आणि दोन्ही राजधानी एकमेकाला जोडल्या. त्या जोडण्याच्या अनुषंगानं गडकरी साहेबांचं एवढं मोठं विजन हे कुणाला न बोलता एक कृतीत दाखवून दिलं, ह्याच्यापेक्षा मोठं लाजीरवाणं काही नाही आहे. याच्याबद्दल फार मोठा आनंद वाटतो. धन्यवाद.
रुपनर साहेब, तुम्हाला काय वाटतं हे समृद्धी महामार्ग बघितल्याच्या नंतर क्वालिटी बघितलं तर क्वालिटी देखील एकदम चांगली.
तसं तर आम्ही प्रवास समृद्धी महामार्गावर करत असताना असं
बारकाईनं बारकाईनं जर विचार जर तुम्ही जर केला या समृद्धी महामार्गाकडे जर पाहिलं तुम्ही तर काय वाटतं एकंदर?
नाही, समृद्धी महामार्गावर प्रवास करत असताना आपण गाडीत बसलो आहोत का घरी बसलो आहोत हे पण जाणवत नाही आहे. या मार्गाची अशी सुशोभीकरणाची जी हे आहे की इथं बगीचा लावल्यासारखा वाटतो आहे. खूप म्हणजे दृश्य असं आहे की आपण गार्डनमध्ये गेलो का काय असं वाटतं आहे. इथं असे मोठ खूप खूप मोठे मोठे लाईटचे हायमास लावलेले आहेत. आपण असं रोडवर जर प्रवास करत असताना थोडंसं खूपच छान वाटतं आहे असं आहे.
काय तुम्हाला काय वाटतं, लाईनिंग वगैरे ज्यामध्ये घेतलेत म्हणजे ब्रेक किंवा स्लिप वगैरे होण्याचे काही चान्सेस देखील दिसत
नाही नाही, समृद्धी महामार्गासारख्या ठिकाणी स्लिप होणं म्हणजे असं काही विचारून नाही चालणार. <clears throat> एकदम क्वालिटीचा रोड आहे,
नाही, बारकाई बारकाईनं क्वालिटीचा विचार केला.
एकदम क्वालिटी आहे. गडकरी साहेबांना एवढा बारकाईचा विचार करून केलेला आहे म्हणल्यावर आपल्याकडे शब्दच नाहीत की त्या विषयावर सांगायसारखे. एवढा सुंदर रोड आहे.
काही ठिकाणी पाहिलं गेलं तर पूर्ण हे कंपाऊंड देखील केलं गेले, लाईटची सोय जी आहे ती देखील करण्यात आली. एक वेगळी या ठिकाणी आपल्याला समृद्धी महामार्ग जो आहे तो या ठिकाणी बनल्याचं देखील पाहायला मिळतंय. परत माऊली तात्या गडदे यांच्याकडे जातो. तात्या, जसं की गार्डन म्हणजे जसं की रुपनर साहेब म्हणले तसंच थांबल्यासारखं वाटतंय, तुम्हाला काय फील होतंय थांबल्याच्या नंतर?
आहे ना, त्याची ह्या रोडची जर रुंदी बघितली तर मला वाटतं हे आता मी मोजले तर ही नऊ नऊ आठ आठ नऊ नऊ अशा रेंज आहेत त्याच्या, म्हणजे खूप शिस्त आहे ना. आता हे रोडवर उभा राहिला तरी तिकडं अजून आपल्या एक सात आठ रेंज आहेत. त्याच्यामुळे एखाद्या गार्डनमध्येच काय ए पर्यटन स्थळावर उभे आहेत काय की असं वाटतंय.
पर्यटन स्थळाचा.
रोड बघण्यासाठीच आपण इथं उभं राहिलोत ना आम्ही आता. आनंद वाटतंय खूप. असेच त्यांच्या हातून महाराष्ट्राचं कार्य हो आणि चांगल्या कामाला चांगलं म्हणावं अशी विरोधकांना सुद्धा गडकरी साहेबांच्या विरोधकांना रेणुका मातेनं बुद्धी सद्बुद्धी सुचो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि चांगल्या कामाला चांगलं म्हणावं असं मला वाटतंय.
काही ठि- याच महामार्गावर जर ॲक्सिडेंट जरी झाले तरी विरोधक आक्रमक भूमिका घेतात, त्याबद्दल एखादं काय म्हण?
का आता ते ड्रायव्हर लोकांचं थोडंसं इकडं तिकडं मन विचलित जर झालं तर गाडी किती स्पीडनं, आता पाहिली आम्ही आमच्या दशरथने गाडी आता एकशे वीसच्या चाळीसच्या स्पीडनं गाडी चालू होती, तेव्हा एखाद्याचा काही नजर चुकीनं ॲक्सिडेंट झाला तर त्याला दोष देण्याचं काही कारण नाही.
कधी ड्रायव्हर झोपीमध्ये वगैरे असो,
होऊ शकतंय ना, त्यालाही प्राणी ते मालक लोक ख खुशाल बसतेत आणि ड्रायव्हरला म्हणते चल, म्हणजे थोडा त्याचाही काही प्रत्येकानं थोडा हे ठेवला पाहिजे, काळजी घेतली पाहिजे अशा मताचा मी आहे.
ड्रायव्हरची बी काळजी घेतली. धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर अ, काय अ, बिडगर सर, तुम्हाला परत बोलण्याची इच्छा
माझी इच्छा अशी आहे, मला असं बोलायचं होतं की आपण समृद्धीवर उभा टाकल्याच्या नंतर असं वाटत नाही की आपण इंडियन कंट्रीमध्ये आहेत. आपण आपल्या लहानपणी किंवा पूर्व आपण पाहायचं की कुठंतरी आपल्याला फिल्म शो ह्याच्यामध्ये आपल्याला रस्ते पाहायला मिळायचे आणि तिथली प्रत्येक परिस्थिती पाहायला मिळायची. पण आज असं वाटतंय की समृद्धीवर थांबल्याच्या नंतर की आपण इंडियामध्ये बी इंडियन कंट्रीमध्ये आहेत, पण अख्ख्या जगाच्या धर्तीवर असून इंडियन कंट्रीमध्ये आहेत.
तर ते आता महाराष्ट्र थांबणार नाही असं म्हणावं लागेल.
शंभर टक्के ह्या पाच वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आदरणीय दादा, दुसरे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि ही मंत्रिमंडळ जे झालं आहे ना आताचं, एवढं नंबर एकचं मंत्रिमंडळ आहे, नवीन चेहऱ्याला संधी दिलेली आहे, नक्की एका चांगल्या उमेदीनं काम करून महाराष्ट्र पाच वर्षामध्ये अजून खूप बदल होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर आलेल्या प्रतिक्रिया मात्र हा समृद्धी महामार्ग पाहून खूप आनंदाचं वातावरण जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर या आलेल्या प्रतिक्रिया मात्र या ठिकाणी पाहायला गेलं तर एकीकडे पाहायला गेलं तर सेंटरमध्ये झाडाची या ठिकाणी लागवड केलेली आहे, फुल झाड आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी झाडं आहेत, कंपाऊंड भिंत देखील आहे. आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणे हे अ, ज्या लोडिंग वाहनं जे आहेत ते देखील या ठिकाणी थांबले आहेत. ड्रायव्हरांना आराम करण्याची व्यवस्था जी आहे ते या देखील समृद्धी महामार्गावर आपल्याला पाहायला मिळते. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील काय हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन दशरथ गडे सोबत सूर्योदय मीडिया, नागपूर. हम्म.